विद्रोही साहित्य संमेलनामध्ये एकंदर एकोणीस विषय, चौदा विषय चर्चेला आले होते आणि प्रत्येक चौदा प्रत्येक विषयामध्ये एक वेगळाच जागृतीचा विस्फोट या ठिकाणी पाहायला मिळाला विविध अध्यक्षांच्या येथील मांडणीच्या स्वरूपामधून. त्याचप्रमाणे गेल्या पंचवीस वर्षापासून विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हे एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आहे आणि यासाठी आपण जो जागर करतो आहोत हा जागर इतिहासाच्या काळामध्ये आपल्याला तपासून पाहण्याची आवश्यकता आहे. जवळपास पाच लाख वर्षामध्ये म्हणजे मर्कट अवस्थेतल्या पाच लाख वर्षापूर्वीच्या मानवी संस्कृतीच्या काळापासून ते आजपासून जवळपास पावणे चार हजार वर्षापूर्वीपर्यंत या काळामध्ये निसर्ग नियमावर आधारित आलेला हा मानव सत्य, विवेक आणि विज्ञानवादाच्या माध्यमातून आलेला होता. परंतु पावणे चार हजार वर्षापूर्वी या जगामध्ये साम, दाम, दंड आणि भेदाच्या कूटनीतीला सुरुवात झाली आणि या कूटनीतीनं संपूर्ण जगावरती अतिक्रमण केलं आणि या अतिक्रमणाचा प्रसार ताबडतोब संपूर्ण विश्वामध्ये पसरला आणि निसर्ग नियमावर आधारित असलेली स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही मूल तत्वांचा यावरती या कूटनीतीनं अतिक्रमण करून संपूर्ण विश्वाला विळख्यात पाडलं आणि या संपूर्ण विश्वामध्ये विळख्यात पाडलेल्या कूटनीतीच्या विरोधामध्ये या जगामध्ये प्रथम विद्रोह करणारे तथागत भगवान बुद्ध आणि त्यांच्यानंतर सॉक्रेटिस हे दोन महापुरुष या जगामध्ये पहिल्यांदा विद्रोह या कूटनीतीच्या विरोधामध्ये करणारे या दोन महापुरुष आणि त्यानंतर असणारे या जगामध्ये आणि आपल्या देशामध्ये जे महापुरुष तत्ववेत्ते होऊन गेले या विद्रोहाच्या माध्यमातून, या सर्वांप्रती या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून, जागृतीच्या माध्यमातून या ठिकाणी अभिवादन करत आहोत. ही विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि विद्रोही अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे एकोणीसावे हे याच पद्धतीने आलेलं आहे आणि याच पद्धतीला आपण या ठिकाणी जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत.
विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी जी काही आपल्याला संविधान दिलेलं आहे, आज जी चौदा विषयावरती या ठिकाणी मंथन झालं, समस्या मांडण्यात आल्या, जर समजा पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान प्रदान केलेलं आहे आणि त्या संविधानावरती येथील व्यवस्थेला शंभर टक्के अंमलबजावणी करण्यासाठी जर आम्ही शंभर टक्के प्रयत्न केला असता तर आज या विद्रोही साहित्य संमेलनाची सुद्धा आवश्यकता पडली नसती आणि या चौदा विषयावरती गहन मंथन करण्याची सुद्धा गरज पडली नसती. कारण भारताचं संविधान हे केवळ भारताचं नसून संपूर्ण जगाच्या समस्या सोडविण्याचा महाग्रंथ आहे आणि प्रत्येक धर्माचा पवित्र ग्रंथ आहे. परंतु या सर्व धर्माच्या व्यतिरिक्त आणि सर्वात महत्वाचा जर धर्म असेल तर तो मानवता धर्म आहे आणि या मानवता धर्माचा पवित्र ग्रंथ हा भारताचं संविधान आहे. आणि या भारताच्या संविधानामध्ये संपूर्ण सजीव सृष्टीचं कल्याण निर्जीव सृष्टीच्या सहाय्यानं कसं करता येईल या सर्वतोपरी प्रयत्न भारताच्या संविधानामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधोरेखित केलेला आहे. आणि या संविधानाच्या माध्यमातून आम्ही गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जागृत होऊ शकलो नाही, ही आमचे काही कारण असतील. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जसं अब्राहम लिंकनची भाषेची व्याख्या या ठिकाणी अधोरेखित झाली, परंतु त्याही पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या केलेली आहे की लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणारी, परंतु रक्ताचा एकही थेंब न सांडता अशी शाही म्हणजे लोकशाही, अशा पद्धतीची गहन व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अलीकडच्या काळामध्ये केलेली आहे. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांनी संविधानिक मूल्य जागृत ठेवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना जी सूत्र दिलेली आहेत की सार संविधानिक घटनात्मक नीतीचं पालन केल्याशिवाय आमच्या देशात लोकशाही नांदणार नाही आणि सार्वजनिक सदसद विवेक बुद्धी विकसित केल्याशिवाय आमच्या देशात लोकशाही नांदणार नाही, हे जे गंभीर दोन सूत्र आम्हाला दिलेले आहेत त्या दोन्ही गंभीर सूत्रांचा आपण आजच्या दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये विचार जर केला तर ही दोन्ही समीकरणं पूर्णतः शंभर टक्के. आणि यासाठीच आज आपण पाहतो की या सार्वजनिक सदसद विवेक बुद्धीला जागृत ठेवण्याचं काम, घटनात्मक नीतीला विकसित करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते केवळ आणि केवळ या जगातून जे जे जगाचे पोशिंदे आत्महत्येचा उंबरठा ओलांडणारे होते आणि आहेत, त्यांनीच फक्त संविधानिक घटनात्मक नीतिमत्तेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
आणि आम्ही जे या ठिकाणी आहोत, आम्ही जे सर्व काही देशाची जनता या ठिकाणी आहे ती या की आमच्या हृदयातील सदसत विवेक बुद्धी जागृत होऊ नये या पद्धतीनं येथील संपूर्ण व्यवस्था, मनुवादी व्यवस्था व्यवस्थितपणे काम करण्याचं काम केलेलं असल्यामुळं आम्ही संविधानिक पद्धतीने जागृत होऊ शकलो नाही, आमच्या घटनात्मक नीतीचं कार्य आम्ही करू शकलो नाही, हे वास्तव आज आम्हाला स्वीकारावं लागेल. आज आत्ता आणि ताबडतोब ज्या पद्धतीने आपण विचार करतो, जे होईल ते होईल, जे झालं ते झालं, या पद्धतीने जर विचार केला तर आज आत्ता आणि ताबडतोब या क्षणापासून आपण विचार केला पाहिजे की या जगातल्या आणि देशातल्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही संपूर्ण प्रकारच्या गंभीर विषयाच्या समस्या आहेत, त्या सर्वावर एकमेव उपाय जर असेल तर संविधान जागृती देशाची प्रगती हा एकमेव उपाय आहे, दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि त्यासाठी संविधानाच्या तीनशे पंच्याण्णव कोहिनूर हिऱ्यांचं जी बावीस भागामध्ये समाविष्ट आहे, जी आठ परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे, त्यांचं वाचन, समीक्षण, अभिव्यक्ती या सर्व प्रकारे आपण जागृती केली पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपण पुढे गेलो पाहिजे, याशिवाय इतर पर्याय नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. आमच्या हृदयातील सदसत विवेक बुद्धी मारून टाकण्याचं काम येथील केंद्र सरकार, राज्य सरकार गेल्या दोन हजार चौदा पासून करते आहे आणि ती आपली हतबलता असेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून आपल्याला जो दिलेला आत्मविश्वास, जागृतीचा जो जी संपत्ती आहे ती जागृत ठेवूया, नकारात्मकतेला जगाच्या वेशीवर टाकूया आणि आत्मविश्वास आपला बळकट करूया. जो आत्मविश्वास जगाच्या आणि देशाच्या आणि सर्व प्रकारच्या सामाजिक, आर्थिक सर्व प्रकारच्या समस्यांचं निराकरण असेल, उपाय असेल, विचार असेल आणि तोच अधिकार प्रत्येकाला प्रदान केलेला आहे. तो अधिकार म्हणजे एकोणीस क च्या माध्यमातून दिलेला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि त्याच अधिकारातून आपण प्रत्येक जण जग-, जगलो पाहिजे, शेवटच्या श्वासापर्यंत टिकलो पाहिजे, तेव्हाच येथील जगातील आणि देशातील संविधान विरोधी शक्ती संपेल, त्याशिवाय संपणार नाही तो. आणि त्यासाठी आपल्याला संविधान जागृती देशाची प्रगती याच माध्यमातून जावं लागेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.